आज मांडवगणफराटा हे गाव आपल्या लाडक्या नेत्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब सो अजितदादा या लाडक्या नेत्यासाठी 100% गाव हे आज कडकडीत बंद आहे आणि ह्या बंद पाळून माननीय सो अजितदादा पवार साहेब अजितदादा यांना मांडवगणफराटा गावच्या सर्व ग्रामस्थ व व्यवसाय बंधूंनी भावपूर्ण श्रद्धांजली. आपला एक दिवस बंद ठेवून, कडकडीत बंद ठेवून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. सर्व व्यावसायिक, मेडिकल अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवसाय हे कडकडीत 100% बंद आहेत मांडवगणफराटा येथे. आज मांडवगणफराटा येथील सर्व बाजारपेठा ह्या व्यावसायिकांनी स्वतःहून अजित.